नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलवर मी तुम्हाला ब्लाऊजची तुरपाई कशी करायची आहे ते शिकवणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची गरजच उरणार नाही. तर चला, आता आपण सर्वप्रथम दुहेरी धागा घेणार आहोत. दुहेरी धाग्याने काय होणार आहे तर आपली तुरपाई ही पक्की राहील, निसटणार नाही. पुढे तुम्हाला माझ्या बोटाच्या हालचालीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. हे बघा, माझ्या हाताचे 4 बोट मी खालच्या दिशेने ठेवलेले आहे आणि एक अंगठा हे वरच्या दिशेने ठेवलेला आहे. आपल्याला हाताच्या मधल्या बोटामध्ये आणि वरच्या अंगठ्यामध्ये ब्लाऊजची पट्टी धरायची आहे, जेणेकरून आपल्याला तुरपाई ही बरोबर करता येणार आहे. आणि एक गोष्ट अजून, आपण सुई टोचतानाही खालच्या दिशेने कमी टोचायची आहे. खालच्या दिशेचे 4-5 धागेच घ्यायचे आहे आणि वरच्या दिशेचे जास्त. तरी तुम्हाला मी पुन्हा सांगते की माझे 3 बोटं हे खालच्या दिशेला ठेवायचे आहे आणि एक बोट हे वरच्या दिशेला ठेवायचं आहे. बघा, माझ्या बोटाकडे लक्ष द्या. माझा अंगठा हे वरच्या दिशेने ठेवलेला आहे आणि 3 बोटे हे खालच्या दिशेला ठेवलेले आहे. बरोबर हातात पट्टी धरून मी तुरपाई करत आहे. 4-5 टाके दिल्यावर आपल्याला धागा पूर्ण ओढायचा आहे. एका धाग्यापरत आपल्याला पूर्ण धागा, एका टाक्यापरत आपल्याला पूर्ण धागा ओढायची गरज नाही आहे. माझ्या चॅनलवर मी तुम्हाला सोप्या रीतीने ब्लाऊज कसे शिवता येईल आणि ब्लाऊजबद्दलचे छोटे छोटे टिप्स जे तुम्हाला कोणीही आजपर्यंत सांगितले नाही ते सांगणार आहे आणि डिझायनर ब्लाऊज कसे शिवायचे आहे ते सुद्धा शिकवणार आहे. तर बघा, बघता बघता आपली तुरपाई होत आलेली आहे. आपल्याला तुरपाई हे फिटिंगच्या पुढच्या दिशेने अजून 1-1.5 इंच घ्यायची आहे. काही जण काय करतात, जोपर्यंत फिटिंग आहे तिथपर्यंतच तुरपाई घेतात आणि समोरची तुरपाई सोडून देतात. पण ज्यावेळेस क्लायंटला ब्लाऊज हा फिट होतो आणि ते शिलाई उधळतो तर तेव्हा पुढची तुरपाई ही होईल नसते. त्यामुळे तुरपाई ही शेवटपर्यंत घ्यायची आहे. हे बघा, आपली तुरपाई किती पद्धतशीररित्या झालेली आहे. बाहेरच्या दिशेने आपली तुरपाई ही कशीच दिसत नाही आहे, एक धागा पण दिसत नाही आहे. परफेक्टरित्या आपली तुरपाई ही झालेली आहे. आता तुम्हाला पुढे काय करायचे आहे की आपली मशीनची 4 नंबरची जी शिलाई आहे ती उधळून घ्यायची आहे, काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची तुरपाई ही आपल्याला परफेक्ट दिसेल. असेच ब्लाऊज संदर्भात व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.